मनापासून या प्रकल्पाचं खरं तर अभिनंदन करतो, कारण ही गरज आहे आणि ही गरज जाणवत असताना एक जेव्हा प्रसंग घडला होता की मागच्या टर्ममध्ये भुसारे साहेब राष्ट्रीय वनौषधी संशोधन प्रकल्प हा आपल्या आदिवासी भागात व्हावा यासाठी त्याचा डीपीआर तयार करून त्याचा पाठपुरावा अजूनही सुरू आहे. पण जेव्हा हा पाठपुरावा करत होतो तेव्हा एका दिग्गज नेत्यानं एक विधान केलं आणि तेव्हा मला कळलं की सतीश दादा हा संघर्ष किती खोलवर रुजलेला आहे, हा संघर्ष किती महत्वाचा आहे. त्या मोठ्या नेत्याचं एक विधान असं होतं की डॉक्टर सर, राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्र वगैरे तुम्ही जर आदिवासी भागात केलं तर उद्या मजुरीवर येणारे शेतमजूर कसे मिळतील? हे जेव्हा विधान ऐकलं तेव्हा ही सरंजामी मानसिकता, म्हणजे आता जो मध्य प्रदेशातला बांधव जो बोलत होता तेव्हा त्याच्या बोलण्यात ही गोष्ट कळली की ही जी सरंजामी मानसिकता आहे, म्हणजे जल जंगल जमीनवर ज्यांचा मूळ अधिकार आहे त्यांना तिथेच गुलाम म्हणून राबवण्याची जी मानसिकता आहे, या मानसिकतेला विरोध आहे. आणि म्हणून तुमच्या संघर्षाला एक फार महत्वाचा परिणाम आहे, तुमच्या संघर्षाला एक फार मोठा आयाम आहे. आणि मगाशी महात्मा फुलेंचा उल्लेख झाला, म्हणजे त्यांनी सांगितलं की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके सारे अनर्थ एका विद्येने केले. हे जेव्हा महात्मा फुले सांगतात आणि त्यानंतर तुम्ही संकुल उभं करत असताना, ब्रिगेडची अकॅडमी उभं करत असताना यामध्ये शैक्षणिक, सांस्कृतिक आणि क्रीडा या तिन्ही गोष्टींचा जो अंतर्भाव केला याबद्दल मी मनापासून अभिनंदन करतो. कारण मगाशी देसाई साहेब जे म्हणाले की कोणत्याही समाजाला जाग करण्यासाठी आणि त्या समाजाचा अभिमान जागवण्यासाठी, त्याचा स्वाभिमान जागवण्यासाठी त्याची मुळं कुठं आहेत, त्याचा वारसा काय आहे, त्याचा वसा काय आहे, हे सांस्कृतिक दृष्टीनं तुमच्या मनापर्यंत पोहोचणं हे तितकंच गरजेचं असतं. मग ती कला असेल, ते संगीत असेल, ते नाटक असेल, ते चित्रपट असतील, ते प्रबोधनाचे वेगवेगळे मार्ग असतील, पण हे मार्ग सुद्धा तितक्याच प्राधान्यानं हे पुढे गेले पाहिजे. परवा एका कंपनीशी बोलत असताना सतीश दादा, स्टेम लर्निंग जे नवीन न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये येतं, या स्टेम लर्निंगसाठी काम करत असताना मी प्रकल्प अधिकारींना, देसाई साहेबांना विचारलं की स्टेम लर्निंगसाठी काही सी एस आर उपलब्ध होतोय, तर माझं असं म्हणणं आहे की हे स्टेम लर्निंग जर करायचं असेल तर पाचवी ते दहावीच्या मुलांना कोडिंग पासूनच्या ज्या ऍडव्हान्स गोष्टी शिकवायच्या असतील तर माझं प्राधान्य राहील त्याआधी आपण आश्रमशाळेत करू, त्यासाठी माझी तयारी आहे. आणि याच पद्धतीनं पुढे जात असताना जे बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून आपण हा स्वाभिमान जागवण्याचं काम करताय, अभिमान जागवण्याचं काम करताय, याला मी मनापासून मानाचा मुजरा करतो. केवळ या भागाचा लोकप्रतिनिधी नाही तर समाजाचा घटक म्हणून मला असं वाटतं हे माझं कर्तव्य आहे की या कार्यामध्ये कायम सोबत राहायला हवं. कारण वर्षानुवर्ष ज्यांचा प्रवाह ज्यांच्या मालकीचा, त्यांना प्रवाहातून जर दूर ठेवलं तर ती उर्मी जी आहे, जी ऊर्जा जी आहे, जे मगाशी देसाई साहेब म्हणाले ट्रायबल नाही टायगर आहेत, जर ही ऊर्जा आहे तर या ऊर्जेमध्ये प्रवाह वळवण्याची ताकद आहे, तो प्रवाह हातात घेण्याची ताकद आहे आणि त्यासाठी त्या प्रवाहात समरस होऊन मिसळण्याची सुद्धा आपल्या सर्वांची गरज ही अकॅडमी या पुढच्या काळात नक्की पूर्ण करेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. मनपूर्वक शुभेच्छा, सदिच्छा देतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय, जय आदिवासी.